नमस्कार, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे पूरग्रस्तांना मदत. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात सुलतानपूर, निमगाव, वडशिंगे या गावातील पूरग्रस्त भागातील बांधवांच्या मदतीसाठी किराणा सामान, 200+ किट, महिलांसाठी साड्या, ड्रेस, सॅनिटरी पॅड्स तसेच पुरुष आणि लहान मुलांसाठी कपडे वाटप करण्यात आले. 6 महिन्याच्या बाळाला एक पाळणा, एक गादी, त्याच्या आईवडिलांना कपडे आणि त्याच्या घरात किराणा मालाचे किट हो आले. या भयान संकटात आपले झालेले नुकसान पाहून खूप वाईट वाटले, पण या परिस्थितीत तुम्ही हिंमत सोडू नका. आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. तुम्हाला आवश्यक असलेली मदत, अन्न, पाणी, जीवनावश्यक वस्तू आणि इतर साहित्य आमच्या टीममार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवली जात आहे आणि पुढील मदतही लवकरच मिळेल. काळजी करू नका. या संकटातून बाहेर पडण्यासाठी आणि पुन्हा उभे राहण्यासाठी आम्ही सर्व मिळून प्रयत्न करू. सुरक्षित राहा, असे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे कार्यवाहक निलेश पिसाळ सरांनी मनोगत व्यक्त केले. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे कार्यवाहक निलेश पिसाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्यातील टीम सलोनी नरवाडे मॅडम, अनिकेत जरे, रवी जाधव, सुभाष पालेकर, चेतन गोळे, विजय साळेकर यांच्या सहाय्याने पूरग्रस्तांना मदत करण्यात आली. यावेळी उपस्थित गावचे प्रतिष्ठित नागरिक अनिल शिंदे, गोरक्ष शिंदे, प्रशांत जाधव हे उपस्थित होते.